युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने सामाजिक प्रश्नावर नेहमी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलने, उपोषण करून या ठिकाणी सर्वसामान्य लोकाला, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम ही संघटना करत असते. आणि असेच काही सामाजिक प्रश्न घेऊन या ठिकाणी 21 तारखेपासून युवा भीमसेनेचं आमरण अन्नत्याग, पाणीत्याग या ठिकाणी असं उपोषण सुरू आहे. परंतु प्रशासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे, कारण ज्या पद्धतीने आमच्या जे काही मागण्या आहेत ते मागण्या अशा आहेत की सोलापूर शहराच्या लगत असलेले जे MSRDCचे टोल नाके जे खरोखर बेकायदेशीरपणे या जे सर्वसामान्य शेतकरी, ट्रक चालक, मालक यांची लूटमार करतात आणि या ठिकाणी यांचं जे प्रकल्प दाखवतात ते प्रकल्प असा आहे, 2003, 2004 या प्रकल्प सुरू झालं आणि 2006ला या ठिकाणी यांचं प्रकल्प संपलं. 178 कोटीचं हे प्रकल्प होतं आणि जवळपास 19 वर्ष झाले. 2006ला जेव्हा हे प्रकल्प संपलं आणि हे पूर्ण जे सोलापूर शहराच्या लगत असलेले जे काही रस्ते, हे रस्त्याचं काम या MSRDC करते म्हणून या ठिकाणी ते टोल नाक्याच्या अंतर्गत एक कर वसुली म्हणून या ठिकाणी ते सर्व सोलापूरचे कामं करतो आणि ते आम्ही पैसे वसूल करतो म्हणून हे असं सांगतात. परंतु 2006ला यांनी पूर्ण हस्तांतर सोलापूर महानगरपालिकेला केलं आणि तेव्हापासून 19 वर्ष झाले हे प्रकल्प या ठिकाणी चालू आहे. परंतु हे प्रकल्प चालू असताना सोलापूर शहराचे हे जर MSRDC जर काम करत असेल तर सोलापूर महानगरपालिका स्मार्ट सिटीच्या अंतर्गत कोट्याधीशी या ठिकाणी निधी या ठिकाणी वायपट घालते का, असा आमचा प्रश्न आहे. जर महानगरपालिकेच्या हद्दीत हे सगळं कामं होत असतील तर MSRDCला का टोल भरायचा? तेच आपण अजून सोलापूर महानगरपालिकेने या ठिकाणी वसूल करणं गरजेचं आहे. उलटा अजून आपल्या शहराचा विकास होईल. आज ज्या पद्धतीने आम्ही उपोषणाला बसलो आहे या ठिकाणी कले बाग कलेक्टर आणि या ठिकाणी मंत्रालय इथपर्यंत आम्ही सगळे पाठपुरावा केला आहे. भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण असेल, या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका असेल, पूर्ण संपूर्ण पाठपुरावा केलेला आहे. आणि त्या पाठपुरावामध्ये या ठिकाणी असं निष्पन्न झालं आहे की हे टोल नाके खरोखर बेकायदेशीर आहे. आमच्याकडे असं पत्र आहे. तरी असताना देखील कलेक्टर मात्र या कुठल्याही पद्धतीची भूमिका घ्यायला तयार नाही. उलट या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा दबाव टाकून आम्हाला उलट नोटीस देण्यात येते की तुम्ही या ठिकाणी 26 जानेवारी दिवशी जे आत्मदहन करण्याचा जो इशारा दिला आहे, त्याला जर तुम्ही असं केलं तर तुमच्यावर या ठिकाणी कारवाई केली जाईल. म्हणजे ज्या पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे, ते भ्रष्टाचार कंटिन्यू चालू द्या म्हणून ह्यांचं असं प्रशासनाचं मत आहे का? आणि आत्ताचे असणारे जे पालकमंत्री आहे, हे पालकमंत्री म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालक, म्हणजे त्यांना ती जबाबदारी आहे. परंतु त्यांना या सोलापूरशी काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त त्यांच्या पक्षाशी आणि जे नगरसेवक आहेत, जे आमदार निवडून आले ते त्यांच्याशी घेणं देणं आहे. म्हणून अशा या पालकमंत्र्याचा या ठिकाणी आम्ही उद्या निषेध करणार आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडून वारंवार आम्हाला या ठिकाणी उपोषण रोखण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. परंतु या माध्यमातून मी सांगू इच्छितो, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमचं हे उपोषण सुरू राहणार आहे. आणि उद्या जे काही घटना घडणार आहे, उद्या 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे, उद्या जे काही घटना घडतील या ठिकाणी याचे जबाबदार माननीय कलेक्टर आणि पालकमंत्री असतील.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.